नमस्कार, मी अजय निकते. आज आपण मुस्लिम मतांचं राजकारण आणि उद्धव ठाकरे यांना अचानक डोळ्यात सलू लागलेलं आर एस एसचं भगवा निशाण किंवा भगवा झेंडा याबद्दल बोलणार आहोत. काय कारण असावं अचानक उद्धव ठाकरे यांना संघाच्या भगव्या झेंड्याबद्दल किंवा भगव्या भगव्या निशाणाबद्दल एकदम पोटदुखी निर्माण झाली? कारण शिवसेनेच्या हिंदुत्वाचा विचार करता किंवा शिवसेनेच्या हिंदुत्वाचा इतिहास बघता, ज्या हिंदुत्वासाठी वंदनीय shivsena प्रमुखांचं मतदान निवडणूक आयोगाने सहा वर्ष रोखून धरलं होतं, त्यांना मतदान करण्यापासून वंचित ठेवलं होतं, त्याच हिंदुत्वाची कट्टर पुरस्कर्ती असलेली shivsena आणि या देशात किंवा भारतात किंवा जगामध्ये हिंदुत्वाचं धोरण राबवणारा एक संघटना म्हणून जिच्याकडे जगभरातनं पाहिलं जातं, त्या आर एस एसबद्दल स्वतः shivsena प्रमुखांनी देखील कधी त्यांच्या ठाकरी भाषेत किंवा ठाकरी बाण्यात इतक्या खालच्या दर्जाची जाऊन टीका किंवा इतक्या खालच्या दर्जाचे जाऊन शब्द वापरले नव्हते. पण ते अचानक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना वापरावेसे का वाटले असतील, याकडे राजकीय विश्लेषक किंवा राजकीय गोष्टींचा मागोवा घेणारा एक पत्रकार म्हणून मी बघतो. त्याचं सर्वात महत्त्वाचं मुख्य कारण असं मला दिसतंय की मुस्लिम मतं जी मुंबईतले सहा मतदारसंघ आणि ठाणे, भिवंडी आणि कल्याण या मतदारसंघात जो मोठा परिणाम घडवून आणणार आहेत त्याकडे जातं. मुंबईतल्या सहाही मतदारसंघांमध्ये जवळपास वीस टक्के इतकी मतं ही मुस्लिम मतदारांची आहेत. तर जिथून अरविंद सावंत उभे आहेत दक्षिण मुंबई मतदारसंघातनं, तिथे ती मतांची संख्या मुस्लिमांची जवळपास पंचवीस टक्क्यापेक्षाही जास्त आहे. अर्थात आज अरविंद सावंतांच्या समोर जी उमेदवारी दिलेली आहे शिवसेनेनी, म्हणजे shivsena eknathshinde गटाने किंवा महायुतीने, ती यामिनी जाधव म्हणून ज्या यशवंत जाधव यांच्या पत्नी आहेत, आणखीन ज्यांनी विधानसभेला वारिस पठाण या एका मुस्लिम उमेदवाराला ए I am एमच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये हरवलं होतं आणि त्यांना भायखळा मतदारसंघातून जवळपास सत्तर टक्के ही मुस्लिम मतं मिळाली होती शिवसेनेच्या तिकिटावर उभं राहूनही. त्या उमेदवार या अरविंद सावंतांच्या समोर आज महायुतीच्या उमेदवार म्हणून लोकसभेला उभे आहेत. आणि असं असताना उद्धव ठाकरेंना केवळ त्याच मतदारसंघापुरता नाही तर उर्वरित पाच आणि ठाणे, भिवंडी आणि कल्याण या तीन मतदारसंघातल्या मुस्लिम मतांची आवश्यकता किंवा त्यांची बेगमी करणं किती आवश्यक आहे, किती गरजेचं आहे, हे याच्यातनं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.
गेल्या अडीच वर्षाच्या काळात जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणखीन काँग्रेसच्या जोडीने उद्धव ठाकरे यांनी सत्ता स्थापन केली आणि स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घेतलं, अर्थात शिवसैनिक आहे म्हणूनच त्यांनी ते घेतलं, कारण त्यांनी shivsena प्रमुखांना तसा शब्द दिला होता की मी एका शिवसैनिकालाच मुख्यमंत्री करेल आणि त्याप्रमाणे ते शिवसैनिक असल्यामुळे मुख्यमंत्री झाले, त्यामुळे त्यात काही गैर नाहीच आहे. पण असं असताना आज अचानक त्यांना मुस्लिमांच्या मतांची एवढी गरज का लागली आहे, त्याचं कारण आहे हे नऊ मतदारसंघ. या मतदारसंघांमध्ये जर मुस्लिम मतांची बेगमी करायची असेल तर हिंदुत्वाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला, भाजपाला जास्तीत जास्त विरोध करणं, जास्तीत जास्त खालच्या पातळीवर येऊन बोलणं, जेणेकरून मुसलमानांच्या मनामध्ये आपला एक मसीहा म्हणून किंवा आपला एक नवा नेता म्हणून प्रतिमा उभं करणं हे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. अर्थात ते राजकारण आहे, त्यात काही गैर नाही आहे. सत्तेचं राजकारण आहे, इलेक्टिव्ह मेरिट आहे, त्यामुळे ते तसं वागतात, त्याच्यात काही गैर नाही. गैर याच्यासाठी नाही कारण ते सत्तेचं राजकारण आहे म्हणून. नीतिमत्ता बघायची झाली तर ते गैर आहे, पण मग नीतिमत्तेचा विचार करायचा झाला तर ते असं म्हणू शकतात किंवा कोणीही असं म्हणू शकतं की भाजपनी साधनशुद्धीचा जपणारा प्रश्न असताना कुठली नीतिमत्ता पाहिली आहे. त्यामुळे दोघांच्याही दृष्टीने त्यात काही गैर नाही. सत्तेचं राजकारण आहे, बेरजेचं राजकारण आहे, सत्ता ही अशाच पद्धतीने खेळली जाते, राजकारण हे अशाच गतीने खेळलं जातं, त्यामुळे त्याच्यात काही गैर नाही आहे. पण मुद्दा असा आहे की संघाला बोलण्याच्या ऐवजी त्यांनी स्वतः काय काम केलं अडीच वर्षात याच्याकडे जर जास्त लक्ष दिलं असतं. कोरोना काळामध्ये सातत्याने पाच सहा वेळा जेवढे काय म्हणतात त्याला की जे वेगवेगळ्या विविध संस्थांचे रिपोर्ट आले त्याच्यामध्ये नंबर वन मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे हे कसे पुढे आले होते किंवा कसे पुढे आणले गेले होते, त्याबद्दल जर उद्धव ठाकरे काही बोलले असते तर हे जास्त सोयीस्कर आणि जास्त संयुक्तिक ठरलं असतं असं मला वाटतं. खरं तर मुस्लिम नेत्यांशी किंवा काही मुस्लिम राजकारण्यांशी बोललं असता असं लक्षात येतं की मुस्लिमांना पर्टिक्युलरली या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि काँग्रेस यांच्यापेक्षाही जास्त स्ट्रॉंग उद्धव ठाकरे हे वाटत. याचं कारण अर्थात स्वाभाविक आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंनी ज्या गतीने, ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींना, अमित शहांना किंवा एकंदरीतच सर्व भाजपला devendrafadnavis पकडून ज्या पद्धतीने अंगावर घेतलेलं आहे, ज्या पद्धतीने ते त्यांना टोकाचा विरोध करतायत, त्यामुळे मुस्लिमांना असं वाटणं स्वाभाविक आहे की उद्धव ठाकरे हे आपल्या दृष्टीने जास्त जवळचे आहेत किंवा आपल्या दृष्टीने जास्त स्ट्रॉंग नेते ठरू शकतात, जे भाजपला कट्टर विरोधक म्हणून संपूर्ण भारतातच पुढे येत आहेत.
त्यामुळे हा जो पवित्रा किंवा ही जी चाल उद्धव ठाकरेंनी खेळलेली आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाच थेट अंगावर घ्यायची किंवा त्यांच्या हिंदुत्वालाच थेट बोट दाखवून बोलायची किंवा भगवा झेंडा जो भगवा आमचा तप्त हिंदवी बाणा असं जे shivsena म्हणते त्या भगव्या तप्त हिंदवी बाण्याला, त्या भगव्या झेंड्यालाच, त्या भगव्या रंगालाच आता उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केलंय की काय मुस्लिमांचा लांगुल चालन करण्यासाठी, असं म्हणायची वेळ आलेली आहे. चार जूनला अर्थातच याचा फैसला होणार आहे. तोपर्यंत आपण मुस्लिमांचं केलेलं लांगुल चालन shivsena उबाठा गटाला आणि पर्यायाने महाविकास आघाडीला कितपत फायदा देऊन जातं याकडे लक्ष ठेवूया. धन्यवाद.